मराठी वर्णमालेतील एकूण वर्णांची संख्या किती? 48, 52 की 50? स्वर कोणते, स्वरादी कोणते? क्ष आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजन आहेत की व्यंजन आहेत? अम आणि हा नक्की स्वरादी आहे की स्वर आहे? हे सगळं कन्फ्युजन तुमच्या सगळ्यांचं नेहमी होत असतं आणि या कन्फ्युजनवरच MPSC प्रश्न विचारत असते. मग हे प्रश्न सरळ सेवेला असतील, तलाठी भरतीला असतील किंवा अगदी MPSCच्या मुख्य परीक्षांच्या मराठी पेपरला सुद्धा असतील. आजच्या नंतर हे कन्फ्युजन राहणार नाही, कारण आज आपण ओळख करून घेतोय वर्णमालेची. मग वर्णमालेची ओळख म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये चार महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे काय रे, स्वर, स्वरादी, व्यंजन आणि संयुक्त व्यंजन. अगदी सोपं. आणि याच्यावरती विचारले जाणारे फक्त 2 ते 3च प्रश्न आहेत जे नेहमी विचारले जातात, तेवढेच आपल्याला करायचे आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न विचारला जाणार, वर्णमाला एकूण कितीची आहे, म्हणजे एकूण वर्ण किती आहेत, 48 आहेत, 50 आहेत की 52 आहेत. आता काहीच लक्षात ठेवायचं नाही, एकच गोष्ट लक्षात ठेवा की वर्ण आहेत एकूण 52. जुन्या वर्णमालेत 48 होते, आता तसा प्रश्न सुद्धा विचारला जाणार नाही. वर्णमालेमध्ये एकूण वर्ण किती, वर्ण आहेत 52, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न विचारला जाणार, एकूण स्वर किती, एकूण स्वर आहेत 14. स्वरादी किती, एकूण स्वरादी आहेत 2. व्यंजन किती, एकूण व्यंजन आहेत 34. आणि संयुक्त व्यंजन किती, एकूण संयुक्त व्यंजन आहेत 2. बर, मग आता ही कोणकोणती आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोणते रे स्वर कोणते आहेत? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ, बरोबर. नंतर स्वरादी अम आणि आ म्हणजे अनुस्वार आणि विसर्ग, हे दोन आहेत स्वरादी. एका परीक्षेला प्रश्न विचारला गेलेला मेन्सला, MPSCच्या कंबाईनच्या मेन्सला, की अम आणि हा हे काय आहेत, हे काय आहेत रे, स्वरादी आहेत. अनुस्वार म्हणजे विसर्ग, अनुस्वार आणि विसर्ग. आता व्यंजन कोणती आहेत, किती आहेत, 34 व्यंजन आहेत, कोणती आहेत तुमच्या समोर आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय करायची, क ख पासून ते हळ पर्यंत किंवा क्षज्ञ पर्यंत हे जे व्यंजन आहेत हे तुमची क्रमवार पाठ असली पाहिजेत. का पाठ असली पाहिजेत, याच्या पुढचे जे आपले लेक्चर्स आहेत, स्वरांची ओळख करून घ्यायची, स्वरांचे प्रकार, व्यंजनांचे प्रकार आणि मग त्यातून तयार होणारे प्रश्न, या सगळ्यांसाठी ही पाठ असणं अपेक्षित आहे. जर एका वेळी बसलात तर 20 ते 25 मिनिटांमध्ये पाठ होणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे आजचा होमवर्क हा हेच आहे की तुम्हाला क्रमवारपणे हे पाठ करायचं आहे. ठीक आहे, ही आहेत व्यंजन आणि त्यानंतर संयुक्त व्यंजन आहेत क्ष आणि ज्ञ. आता एक एक मी वाचून दाखवत नाही, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा जसं मी सांगितले मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आपल्या सगळ्यांना वाचायचंय, त्याच्यामध्ये सुद्धा अगदी पहिल्याच टॉपिकमध्ये ही दिलेली आहे वर्णमाला. तर ही झाली आपली वर्णमालेची ओळख. याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय पाहायचं रे, स्वरांचे प्रकार पाहायचे, मग व्यंजनांचे प्रकार पाहायचे आणि त्या अनुषंगाने विचारले जाणारे प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. आजचा हा अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ, पण यातून तुमचे 3 प्रश्न आज क्लिअर झाले आहेत. याच्यामध्ये काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारा आणि याच्या पुढचा व्हिडिओ लगेच येणार आहे, तो सुद्धा लगेच पहा आणि याचा अभ्यास सुरू करा. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे जे विद्यार्थी परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना मोफत तयारी करण्यासाठी आपला चॅनल नक्की सजेस्ट करा. धन्यवाद.